उद्याचा कार्यक्रम जोरदार झाला.
Preview. Preview.
तुम्ही कसं बघता, विरोधक आरोप करताय की महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसलेले आहे.
माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी भारत देशाला जगातली तिसरी आर्थिक महासत्ता आणि त्याकरता जे काम सुरू केलं आहे आणि लोकसभा निवडणुकीत जो मॅनिफेस्टो, जो जाहीरनामा मोदीजींनी दिला होता, तो जाहीरनामा आणि त्या जाहीरनामाप्रमाणे हा देश पुढे नेण्याकरता मोदीजींनी आज पहिला अर्थसंकल्प अर्थसंकल्प दिला. मी मोदीजींचं अभिनंदन करतो, मंत्रिमंडळाचं आणि निर्मला सीतारामन यांचंही अभिनंदन करतो. या देशाच्या आमच्या बहिणींना, शेतकरी शेतमजुरांना, प्रधानमंत्री आवास योजनेमधल्या तीन कोटी घरांना, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेला, अशा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राला आणि मुंबईसहित महाराष्ट्राला मेट्रोपासून तर त्या ठिकाणी रस्त्यापर्यंत, ग्रामीण रस्त्यापासून तर या महाराष्ट्राच्या विकासाचा एक मोठा संकल्प, अर्थसंकल्प मोदीजींनी दिला आहे. या अर्थसंकल्पातनं महाराष्ट्राला मजबूती मिळणार आहे. केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार हे डबल इंजिन सरकार या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता प्रचंड ताकदीने या ठिकाणी पुढे जाणार आहे. राहिला प्रश्न विरोधकाचा, विरोधक हे नेहमीच टीका करत असतात, त्यांचा भोंगा वाजतच राहणार आहे, पण त्या भोंग्याकडे बघण्याचा काही अर्थ नाही. खरं तर जे लोक आज या अर्थसंकल्पावर टीका करतात त्यांनी कधी गरीब कल्याणाचा विचार विचार केला नाही, त्यांनी मध्यमवर्गीयाचा विचार केला नाही, कधी इन्कम टॅक्समधनं लोकांना सूट द्यावी असा विचार केला नाही. आज मोदीजींनी मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल परिवारांना प्रचंड मोठी इन्कम टॅक्समधून सूट दिली आहे. युवकांना रोजगार देणे, युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बजेट आपण बघितलं आहे, त्यामुळं जास्त विस्तृत मी बोलणार नाही, पण या महाराष्ट्राला सुद्धा, विदर्भाला सुद्धा खूप मोठा न्याय सिंचन प्रकल्पापासून सर्वांनाच मिळाला आहे.
देवेंद्र फडणवीस हे अमित शहा यांच्या मनातले मुख्यमंत्री नाही असं संजय राऊत म्हणाले. तुम्ही संजय राऊतांवर बोलत नाही फार, आज बोलणार आहात का याच्यावर?
असं आहे की माननीय अमित भाईंनी स्पष्टपणे सांगितलं की महायुतीचं सरकार येणार आहे.
आणि त्यामुळं महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री पदाकरता कुणाचाही वाद नाही आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत आणि भाजपाचं जास्त मतदारसंघ असल्यामुळे, भाजप जास्त सीट असल्यामुळे साधारण भाजपच्या नेतृत्वाचं सरकार येतं. त्यामुळं संजय राऊतांनी पहिले आपल्या महाविकास आघाडीकडे बघावं. महाविकास आघाडीमध्ये दहा मुख्यमंत्री तयार झाले आहेत. काँग्रेसमध्ये तीन, राष्ट्रवादीमध्ये तीन, उबाठामध्ये तीन असे मुख्यमंत्री तयार झाले आहेत. आमच्याकडे मुख्यमंत्री पदाची कुठलीही शर्यत ना भाजपमध्ये आहे. आमचे नेते एकमेव नेते देवेंद्रजी राज्याचे नेते आहेत, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहे. आमच्याकडे कुठलेही कॉम्पिटिशन मुख्यमंत्री पदाकरता नाही आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांनी त्यांनी आपल्या महाविकास आघाडीच्या अंतर्गत भांडणाकडे लक्ष द्यावं.
ते म्हटले की सात चेहरे आहेत जे मुख्यमंत्री पदाचे चेहरे आहेत तुमच्या पक्षामध्ये भाजपमध्ये.
आमच्या भाजपमध्ये कुठलीही कॉम्पिटिशन कधीच नव्हती, नाही. देवेंद्रजी एकमेव नेते आहे. त्यानंतर राहिला प्रश्न, एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आहेत, अजितदादा डेप्युटी सीएम आहेत. कुणाची मुख्यमंत्री पदाकरता फार लालसा नाही आहे. पहिला प्रश्न असा आहे की केंद्रातलं सरकार पुढचे पाच वर्ष आहे, राज्यातलं आणि केंद्रातलं डबल इंजिन सरकार महाराष्ट्राचा विकास करणार आहे. महाविकास आघाडी हे या ठिकाणी मतं घेऊ पाहते आहे, पण महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे केंद्रातल्या मोदींच्या संपूर्ण आज जाहीर केलेल्या योजना, माननीय एकनाथ शिंदे सरकारच्या संपूर्ण योजना, जसं आज अंगणवाडीच्या सेविकेकरता मोठ्या प्रमाणावर पर्यवेक्षकाकरता आज त्या ठिकाणी इन्शुरन्सची योजना दिली, जी अनेक वर्षापासून प्रलंबित होती. या महाराष्ट्र सरकारने बजेटमध्ये ज्या योजना केल्या त्या हे सरकार बंद पाळेल महाविकास आघाडीचं. महाविकास आघाडीच्या जसं उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष योजना बंद पाडल्या तसं पुन्हा बंद पाडेल. त्यामुळं महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जनता मत देणार नाही, महायुतीलाच मत देईल आणि डबल इंजिन सरकार महाराष्ट्राचं भलं करेल. त्यामुळे त्यांना त्यांचं स्वप्न बघू द्या, आपण विकास करू.
भाऊ, अमोल मिटकरीने आज एक ट्विट केला आहे की अ, अकोल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहे, सहा महिन्यापासून ते अकोल्यात भरकटलेले नाही आणि मागच्या दोन दिवसापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात त्यांना वारंवार फोन केला जातो, पण ते उचलत नाही, त्यांचे ओ एस डी फोन उचलत नाही.
नाही, अशा विषयाचं आपण माझे अमोल मिटकरीला त्या ठिकाणी हे राहील, त्यांना सांगणं राहील की अशा विषयाचं ट्विट न करता एकदा अजितदादाशी माझ्याशी बोलले असते किंवा देवेंद्रजीशी बोलले असते तर समन्वय झाला असता. एखाद्या वेळी कुठल्या कारणाने राहून गेलं असेल, पण हे बोलता येऊ शकतं, ट्विट करण्याची गरज नव्हती.
काही बातम्या येतात तो बाहेर मंत्रिमंडळामधल्या, जे झालं नाही त्या बातम्या येतात. आता एखाद्या मंत्र्यांनी एखाद्या विषयाकरता अर्थमंत्र्याकडे पैसा मागणे, निधी मागणे, ते काही गैर नाही. आणि अजितदादांना त्यांना सांगणंही गैर नाही की बाबा आपण मोठ्या प्रमाणावर गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाच्या व्यक्तिगत लाभाच्या योजना केल्या आहे, लाडली बहीणसारखी योजना आणली आहे, अनेक योजना केल्या आहेत, त्यामुळं इतर कामाकरता जास्त पैसा राहू शकणार नाही, त्यामुळं याच्यात काही गैर नाही. लोक वाढवून ताडून सांगतात.
हो, संपर्क यात्रा पुढे ढकलण्यात आली.
नाही, काही संपर्क यात्रा पुढे ढकलण्यात आली नाही. आता आम्ही या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला आमच्या विभागीय बैठका आहे. त्यानंतर आमची जी कार्यकर्ता संवाद बैठकी आहेत जिल्ह्याच्या दीड हजार हजार पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या, त्या साधारण एक दोन तीन तारखेला संपूर्ण एकोणसत्तर जिल्ह्यात आहे. नंतर त्या ठिकाणी नऊ दहा अकराला राज्याच्या सातशे पन्नास तालुक्या तालुका मंडळामध्ये, जे आमचे तालुका मंडळ आमच्या संघटनेच्या दृष्टीने आहे, तिथे आमच्या चार पाचशे चार पाचशे कार्यकर्त्यांचा संवाद आहे आणि त्यामुळं कार्यकर्ता संवाद यात्रा आहे. आणि नंतर मात्र मग आम्ही प्रत्येक घरी दोन्ही सरकारचं बजेट, दोन्ही सरकारचे कामं आणि पुढच्या काळामध्ये घरोघरी जाऊन घर चलो अभियान करणार, संवाद यात्रा करणार. पण संवाद यात्रा यात्रेचं स्वरूप नाही आहे. पहिल्या टप्प्यात कार्यकर्ता संवाद, जे आम्ही साडेसातशे तालुका मंडळापर्यंत पाच पाचशे पदाधिकाऱ्याच्या कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये, जिल्ह्याच्या बैठकीमध्ये आणि नंतर मात्र घरोघरी जाणार आहोत.
संघ आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, काय समन्वय बैठक होती, काय विषय होता?
विचार परिवारासोबत आमची नेहमीच बैठक होतं, ही काही नवीन बैठक नाही. शेवटी लोकसभेच्या निवडणुकीचं त्या ठिकाणी विश्लेषण, येणाऱ्या बजेटमधल्या आणि सरकारच्या बजेटमध्ये आदिवासी भागातल्या जनतेला कसा फायदा होईल, शेड्यूल्ड कास्टच्या जनतेला कसा फायदा होईल. विचार परिवार हा समाजाच्या कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, समाज कल्याणाकरता भारतीय जनता पक्षानं काय अपेक्षित काम केलं याचा नेहमी समन्वय होत असतो.
प्रीपेड मीटरचं टेंडर अद्यापही अ, रद्द करण्याचे आदेश महावितरणनं दिले गेले नाही, त्यामुळे ही अ, हे कायम राहील का असं?
पंढरपूरमध्ये पंढ
मी वारंवार सांगतो, देवेंद्रजींनी स्पष्ट केलं आहे, कोणत्याही आर सी आयवर हे रेसिडेन्शियल कनेक्शनला स्मार्ट मीटर नाही, इंडस्ट्रीलाच ते स्मार्ट मीटर आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कॉमर्शियल जे हे आहे त्यांना स्मार्ट मीटर आहे. त्यामुळं विरोधक आता काही काही नरेटिव्ह सेट करतात, विरोधक लोकांना कन्फ्यूज करतात. त्यांनी लोकसभेत जसं कन्फ्यूज केलं, आता ते विरोध मीटरचं सांगतात, आता काही काही सांगतात, पण जेवढं खोटं बोलायचं त्यांनी लोकसभेत खोटं बोलले. खटाखट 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 साडेआठ हजार देऊ खोटं बोलले महिलांना, बहिणींना, आणि आता तर ते गायब झाले. या महाविकास आघाडीच्या एकतीस खासदारांना जे मतं घेतले खासदारांनी, त्यांनी आपापल्या मतदारसंघात साडेआठ हजार साडेआठ हजार खटाखट गेले, पळून गेले महाविकास आघाडीचे खासदार. आणि त्यामुळं आता आमच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी चांगली योजना आणली आमच्या बहिणीकरता, आज मोदीजींनी चांगला योजना दिल्या आमच्या बहिणीकरता, हा ना महाराष्ट्र आणि देश समृद्ध होईल.
अ, कोल्हापूरमध्ये एक मराठा समाजाची बैठक झाली, त्यात अ, महायुतीचे काही मंत्री देखील होते आणि त्यात असं ठरवण्यात आलेलं आहे की विधानसभा निवडणुकीत अ, महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं.
असं आहे की मराठा समाजाचं सामाजिक सामाजिक आंदोलन आहे आणि सामाजिक आंदोलनामध्ये सर्वच लोकांना जाण्याची मुभा आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही आपल्या नेत्यांना थांबवत नाही. ओबीसी समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, तिथे आमचे ओबीसी लोक जातात, मराठा समाजात मराठा समाजात लोक जातात. त्यामुळे सामाजिक आंदोलनामध्ये आपापल्या समाजाला भलं करून देण्याकरता त्या त्या नेतृत्वाने लढलं पाहिजे आणि त्याला भारतीय जनता पार्टीचं समर्थन आहे.
Thank you. पुण्याचा कार्यक्रम जोरदार झाला म्हणजे.